प्रियंका, झाली का पूजा? वा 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 वा, मस्तच. बघू कसं केले. हे बघा मित्रांनो,
ही सरस्वती चिन्ह आणि ही पावलं.
अरे वा, एकदम छान.
उंबराची केली पूजा.
तोरण लयच मस्त आणले. कुठून आणले?
आपल्या माळावरच्या देवीच्या.
होय, मस्तच आहे. काय चाललंय श्रीचं वेदचं?
चला आता ही सरस्वती.
वा वा वा. वेदू, काय पूजन केलं का सर्व?
चल म्हणा.
नाही
कर की विद्याचं पूजन करा.
करायचंय.
श्रीचं काय चाललंय?
श्री मम्मी
श्री इकडे चल. हा, चला स्वामींचं दर्शन घेऊया आपण पहिल्यांदा.
कुठे बाळा तुझी लॅम्बोर्गिनी?
श्री, स्वामींचं दर्शन घे, चल दर्शन घ्या स्वामींचं. हा, स्वामींना हॅपी दसरा म्हणा. दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. सोनं घ्या आणि सोन्यासारखंच राहा. हा चला चला आता इकडं दादाचं पूजन करायचं. चला पण येऊ ते नीट ठेवा आपला फ्लॅग, फ्लॅग नीट ठेवा व्यवस्थित, गडी घालून ठेवा, गडी घाला व्यवस्थित त्याला.
पेन्सिल कुठं टाकली श्री तू? पेन्सिल कुठं?
काय म्हणली?
परत लागणार आहे का नाही आपला फ्लॅग? काय आहे ती?
ऐक ना,
हा झेंडा आहे, झेंडा. चला. हम्म वेद, वेदो देताच्या हातात चल.
पेन्सिल आण.
खरं वेद तू पूजा करायला पाहिजे, तू पण कर पूजा.
हम्म. उदबत्ती आणा तिथली लावून, उदबत्ती, अगरबत्ती. श्री, तू पण पूजा कर.
ते ठेवा, नंतर खेळायचा बॉल ते ठेवा, ते ठेवा तिथं आणि पाया पडा तिथं, विद्येच्या पाया द्या माझ्या हातात. हा इकडे द्या.
थोडं थोडं घ्या कुंकू हळद आणि थांब मी घेतो ना.
प्रियंका,
पुढं
बोल की आई, बोल ना.
लावायला
हे तू टोपी तुला घालायला लागली.
ना असू द्या, आता झालं सगळं.
असू दे पण ते
ठीक आहे.
टोपी घालूनच पूजा करायची असते वेद.
काय
टाका
फ्रीज मध्ये होतं का खाली होतं?
अरे होय ग, आता येऊ नका मग तिकडे गुरांच्या तिकडे दादा.
बरं बरं ठीक आहे, चालेल. आई झाली का दसऱ्याची पूजा?
फुलं टाका जरा.
हे बघा आमची आई, आमच्या आईला असतील लई.
कसं दिसतोय?
आई सांगितलं नाही कसं दिसतंय तोरण?
नाही.
तोरण कसं दिसतंय सांगितलं नाही?
आता सोनं ठेवायचं, सोनं.
सतरा आहे तिचे.
मम्मी सोनं दे ना.
छान दिसतंय म्हणून विचारतोय रे.
मम्मी
आता लगेच भूक लागली का?
साखर नाही ती बाळा, खरं तांदूळ माहिती.
ते दाखवायचं ते राहिलं आणि ते काय ते ते. हा, आणि आता पाया पडा, बस पाया पडा. सरस्वती देवे नमा म्हणा.
ओम श्री सरस्वती नमः असं म्हणा.
ओम श्री सरस्वताय नमः.
सरस्वती नमः.
सरस्वती.
इथं हात जोडून उभा राहा श्री.
हा.
इथं राहतो उभा. चला इथे बाळा, इथं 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 इथं. हा, डॅडी इकडे, डॅडीकडे तोंड करायचं.
म्हणा.
ओम.
काय म्हणतात सरस्वती यंत्र कुठलं? या कुंदेंदू म्हणा. या कुंदेंदु तुषार हार धवला, या वस्त्रवहदान्विता, या वीणावरदंडमण्डित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्मांड काय हो?
शरहा धवला या पद्मा स्मरणा या ब्रह्मांड.